श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे चौथा श्रावण सोमवार. तर उद्या आपल्याला पूजा कशी करायची आहे, उद्याची शिवामूठ कोणती आहे, तसेच आपण प्रत्येक सोमवारी लक्ष्मी प्राप्तीची अतिशय प्रभावी सेवा करत आहे, तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, श्रावण महिना म्हटलं की आपण भगवान शंकराची जास्तीत जास्त सेवा करत असतो. त्यामध्येच उद्या चौथ्या श्रावण सोमवारी शिवामूठ कोणती आहे, तर बघा उद्याची शिवामूठ जी आहे ते जव आहे. बघा, उद्या तुम्हाला काय करायचे आहे की सकाळी आपल्या घरातल्या शिवपिंडीवर ते रुद्राभिषेक करायचा आहे. आता ज्यांना रुद्राभिषेक करणं शक्य नसेल त्यांनी फक्त महामृत्युंजय मंत्र किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचे जप करून सुद्धा तुम्ही अभिषेक केला तरी सुद्धा चालेल. पण श्रावण महिन्यात आपल्या घरामध्ये शिवपिंडीवर ते अभिषेक झालाच पाहिजे. आपल्या घरात रुद्राभिषेकाचे पठण तसेच शिवलीलामृत ग्रंथाचा किमान आपल्याला 11वा अध्याय उद्या न चुकता पठण करायचं आहे. कारण आपण रोज तर करू शकत नाही, पण फक्त श्रावण सोमवारी रुद्राभिषेक करायला मात्र विसरायचं नाही. रुद्राभिषेक अतिउच्च कोटीची भगवान शंकरांची सेवा आहे. तसेच जवळच्या मंदिरात जाऊन सुद्धा तिथे पंचोपचारे पूजा नक्कीच करा. तुम्हाला काय करायचे आहे की घरातल्या शिवपिंडीवर ते ओम नमः शिवाय मंत्राने जप करत शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे किंवा मग रुद्राभिषेक केला तर अतिशय उत्तम. तसेच तुम्ही पंचामृताने सुद्धा अभिषेक करू शकता. दूध, दही, मध, साखर, तूप अशा वेगवेगळ्या पदार्थांनी केला तरी सुद्धा चालेल. तसेच तुम्ही उसाच्या रसाने सुद्धा अभिषेक करू शकता. उसाच्या रसाने जर तुम्ही अभिषेक केला तर लक्ष्मी प्राप्ती होत असते. तसेच प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी तुम्ही उसाच्या रसाचा अभिषेक नक्कीच करू शकतात. ज्या गोष्टी तुमच्याकडे, ज्या वस्तू आहेत तुमच्याकडे, त्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर पंचोपचारे पूजा करायची आहे. पिंडीला स्वच्छ पुसून जागेवर ठेवून भस्म लावा, चंदन, अष्टगंध, पांढरी फुलं, बेल, धोत्र्याचे फुलं, धोत्र्याचे फळं, धूप दीप दाखवून खडी साखरेचा किंवा एखाद्या फळ असेल तुमच्याकडे तर त्याचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. तसेच जर तुमच्याकडे 108 बेलपत्र असतील तर ते सुद्धा तुम्हाला शिव अष्टोत्तर नामावली म्हणत एक एक बेलपत्र भगवान शंकराच्या प्रत्येक नावाने तुम्हाला अर्पण करायचे आहे. जर नसतील तर एक जरी बेलपत्र असेल तरी सुद्धा ते तुम्हाला अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर चौथा श्रावणी सोमवार आहे तर शिवामूठ आपल्याला व्हायचे आहे ते म्हणजे जव. आता शिवामूठ अर्पण करताना आपल्याला मंत्र कोणता म्हणायचा आहे आणि शिवामूठ आपल्याला 3 वेळा अर्पण करायचे असतं. तर अर्पण करताना आपल्याला शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा माझी इच्छा पूर्ण करा देवा असं म्हणत आपल्याला शिवामूठ जे आहे ते आपल्याला अर्पण करायचे आहे. त्यानंतर आपल्याला 21 जवसांचा अतिशय प्रभावी उपाय जो आहे तो आपण प्रत्येक सोमवारी करत आहे, तसंच आपल्याला उद्या न चुकता करायचा आहे. 21 जवसाचे दाणे आपल्याला घ्यायचे आहे आणि हा उपाय करत आपल्याला आपल्या देवघरात बसायचं आहे आणि आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला 21 जवस 21 जवसाचे दाणे घ्यायचे आहे आणि हे घेऊन आपल्याला आपल्या उजव्या हातात घेऊन आपल्याला कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. कमलात्मक मंत्र अशा प्रकारे आहे. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. हा मंत्र तुम्हाला नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये सुद्धा मिळून जाईल. तर हा मंत्र आपल्याला 16 वेळा पठण करायचा आहे. हा मंत्र आपल्याला 16 वेळा जप करायचा आहे आणि त्यानंतर हे जव जे आहे ते शिवपिंडीवर ते आपल्याला अर्पण करायचे आहे. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अतिशय प्रभावी उपाय आहे. कारण भगवान शंकरांसोबत आपल्याला माता लक्ष्मीची म्हणजेच पार्वती माताची सुद्धा आपल्याला सेवा उपासना करायची आहे. भगवान शंकर सुद्धा माता पार्वतीची सेवा केल्यावर ते लवकरात लवकर प्रसन्न होतात. हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला एकतरी सोमवारी 108 बेलपानं जे आहे ते अर्पण करायचे आहे. न चुकता तुम्हाला हे सर्व सेवा सुद्धा करायची आहे आणि जर तुमचे काही पारायण चालू असतील तर ते सुद्धा तुम्हाला वाचन करायचं आहे. त्याचसोबत तुम्हाला रुद्राभिषेकाचे पठण आवर्जून आपल्या घरामध्ये नक्कीच करायचं आहे. जर तुम्हाला रोज पठण करणं शक्य असेल तर अतिशय उत्तम, तुम्ही दिवसभरामध्ये कधीही सेवा करू शकतात. तर अशा प्रकारे श्रावण महिना संपण्या अगोदरच जर तुम्हाला काही पारायण करायचे असतील, जर तुम्ही काही केले नसतील तर तुम्ही आता सुद्धा सुरू करू शकता. श्रावण महिना संपण्या अगोदर आपल्या घरामध्ये काहीतरी जे तुम्हाला शक्य होईल नवनाथ पारायण, गुरुचरित्र पारायण, स्वामी चरित्र सारामृत, त्याचबरोबर सप्तशती सार ग्रंथ, शिवलीलामृत हे सर्व पारायणमधनं तुम्हाला जे जमेल ते पारायण तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्कीच करू शकतात. त्याचबरोबर सत्यनारायण तुम्ही केला नसेल तर तो सुद्धा तुमच्या घरामध्ये तुम्ही करू शकतात. 1, 5 किंवा 3, 11, 21 अशा संख्येमध्ये तुम्ही श्रावण महिन्यामध्ये आपल्या घरामध्ये सत्यनारायण करू शकतात. हे सुद्धा लक्ष्मी प्राप्तीची अतिशय प्रभावी सेवा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला श्रावण महिन्यामध्ये अतिउच्च कोटीची भगवान शंकरांची ही सेवा करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.